स्टार्ट.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार, ती सावित्री आज जगाची शिलेदार. सन्माननीय व्यासपीठ गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्या समोर भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, विद्येची जननी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. मी सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. मित्र, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळी स्त्रियांनी शिक्षण घेणे महापाप मानले जाई. तिथल्या परिस्थितीतही ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिबांनी आणि सावित्रीबाईंनी 1848 मध्ये मुलीची पहिली शाळा पुण्यात सुरू केली. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला, तरीही त्या डगमगल्या नाही. सावित्रीबाई शाळेत शिकवायला जात असताना लोकांनी त्यांच्यावर शेण, चिखल, दगड फेकत, तरीही त्यांनी आपले कार्य खंबीरपणे सुरू ठेवले. त्यांनी गोरगरीब, विधवा, अनाथांना आधार दिला. बालविवाह, सती, केशवपण अशा अनेक क्रूर प्रथांना विरोध केला. त्यांनी स्त्रियांना निर्भर संदेश दिला की साक्षर व्हा, साक्षर व्हा. त्यांनी बावनकेशी, सुबोध सारखे संग्रह लिहून समाजाला जागृत करण्याचे काम केले. 10 मार्च 1897 साली त्यांचे निधन झाले. सावित्रीबाई समाजापुढे आज आदर्श म्हणून उभे आहेत. आज स्त्री प्रत्येक क्षेत्रावर उभी आहे, ती फक्त सावित्रीबाईमुळे. अशा या क्रांतिज्योतीस, ज्ञानज्योतीस माझे कोटी कोटी प्रणाम. आज जिच्यामुळे शिकली ती दुबळ्यांची मुले, तीच ज्ञानदाती, तीच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवित आहे. जय हिंद, जय भारत.